करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी येथील गावामध्ये गेले एक महिना होऊन गेला तरी ग्रामविकास अधिकारी यांचा गावात पत्ताच नाही. गडमुडशिंगी गाव लोकसंख्येच्या दृष्टीनं मोठं गाव असून या गावामध्ये रोहिदास चौगुले ग्रामविकास अधिकारी गेले एक महिना रजेवर असून गावच्या विकास कामांना खीळ बसत असल्याचं चित्र दिसून येतंय. कामगारांचे पगार, नागरिकांना कागदपत्रांसाठी हेलपाटे करावे लागत आहे. सर्व अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे गडमुडशिंगीच्या सरपंच अश्विनी शिरगावे व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील वरिष्ठ नागरिक हे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना प्रश्नाचा भडीमार केलाय. ग्रामविकास अधिकारी गावात नसल्यानं गावचा विकास होणार कसा असा सवाल ग्रामपंचायत सदस्य सुदर्शन पाटील यांनी उपस्थित केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांनी वरिष्ठांशी चर्चा करून लवकरच गावाला ग्रामविकास अधिकारी पाठवण्यात येईल असं बोलून शिष्टमंडळास आश्वासन दिलं. पण अद्याप या गोष्टीस 3 दिवस उलटले तरी ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीमध्ये हजर नाही. यामुळे गावामध्ये नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील, दिलीप थोरात, संजय सकटे, चेअरमन संजय पाटील, संतोष कांबळे, अरविंद शिरगावे, सूरज कांबळे, गब्बर कट्यार, सलीम शेख, परसराम बिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. ग्रामपंचायत गडमुडशिंगी. गेले 13 तारखेपासून ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीमध्ये त्यांना सक्तीची रजा दिलेली आहे आणि आता शुक्रवारी ते हजर झाले. हजर झाल्यानंतर सुद्धा लगेच सोमवारपासून ह्या प्रशासनानं सक्तीची रजा का दिलेली आहे हे आम्हाला कारण समजलेलं नाही आहे. म्हणून आम्ही पूर्ण सर्व शिष्टमंडळी आज इथे प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आलेलो आहे. कारण की ग्रामसेवक नसल्यामुळे गावामध्ये फार अडचण निर्माण झालेल्या आहेत. कर्मचाऱ्यांचे पगार असतील किंवा गावची काय अडचण असेल, ह्या सगळ्या सर्व गोष्टींना आम्हाला सर्वांना, सर्व पदाधिकाऱ्यांना समोर जावं लागत आहे. मग हे प्रशासन आम्हाला आर्थिक कोंडी करत आहे ह्या कारणास्तव धरून, म्हणजे का ह्याचा मुद्दा आम्ही विचारण्यासाठी आज इथपर्यंत आलेला असताना उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्हाला हेच उत्तर दिलेलं आहे की तुम्हाला मंगळवारपर्यंत तुम्हाला ग्रामसेवक दिला जाईल हे असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे. तरी पुन्हा मंगळवारी जर नाही मिळालं तर ह्याचा म्हणजे वेगळ्या प्रकारे रुद्ररूप होईल की बाबा गावची अडचण, गावचा रोष आमच्यावर पदाधिकाऱ्यांच्यावर यायला आहे. ह्याला बाबा नेमकं राजकीय हस्तक्षेप आहे किंवा राजकीय वळण घेऊन ही प्रशासन पण काम करायला हे मला माहित नाहीये. पण एखाद्या अधिकारी सुद्धा अडचणीत आणू नये किंवा एखाद्या गावातल्या स्थानिक लोकांना सुद्धा अडचणीत आणू नये असं मला प्रशासनाला म्हणजे विनंती आहे माझी, की कळकळीची विनंती आहे की बाबा गावामध्ये सुद्धा कोणतेही काम तटलं गेलं नसलं पाहिजे किंवा कर्मचारी म्हणजे काम करत असताना त्या कर्मचारी पगारे वाचून तटलेले गेलेले आहेत. अनेक आर्थिक व्यवहार जे आमचे आहेत ते सगळे थांबले गेलेले आहेत. तर कशामुळे, तर ह्यामध्ये राजकारण नेमकं चालू आहे की बाबा ह्यामध्ये दुसरं कुठलं कारण आहे हे विचारण्यासाठी आम्ही सर्व शिष्टमंडळी आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला उपस्थित राहिलेलो आहोत.
ग्रामपंचायत गडमुडशिंगीमध्ये गेल्या 13 मार्चपासून ग्रामविकास अधिकारी उपस्थित नसल्यामुळे आज आम्ही शिष्टमंडळ सर्व उपमुख्य कार्यकारी जाधवसाहेब यांना भेटलो. गावच्या नागरिकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या ग्रामसेवक उपस्थित नसल्यामुळं गावच्या नागरिकांचा रोषाला आम्हाला सामोरं जावं लागत आहे. आम्ही प्रशासनाला अशी विचारणा केली की आम्हाला रेग्युलर ग्रामसेवक मिळावा यासाठी आम्ही प्रशासनाला भेटलेलो आहे. त्यांनी मंगळवारपर्यंत काय ते निर्णय देतो असं सांगितलेलं आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.